नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र किशोर लोंढे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपण सतीदेवी यात्राला चाललो बोरीस येथे. तर मित्रांनो, तिथे यात्राला जायचं आहे. तर खूप म्हणजे मित्रपरिवार आहे, बघू शकता मित्रपरिवार सर्व काही एन्जॉय करताय आज. तर मित्रांनो, हा माझा सातवा ब्लॉग आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर तुम्हाला आणखी काही दाखवतो आम्ही पुढे.
A few moments later.
मग बेडी बहुत करते काढा आणि यात पडी गे आमला. आता दका जाहीर होत आम्ही तुमले थोडा टाइम भेटतस आम्ही. चला लाईक करा, कमेंट करा, थोडा टाइम भेटत.
चल झूठा.
मग चालय.
कोण नाही राहत सोडायला गाडीवर.
डर है तुझे किस बात का, हम तेरे साथी हैं जानी, फिर काहे सोचे दीवानी.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही जंगलामध्ये पोहोचलो आहेत.
बोईच्या आसपास बिडाला आलो आहे.
तर इथून अजून पंचवीस तर तीस किलोमीटर आहे अजून बोरीस.
तीस किलोमीटर आहे.
तर मित्रांनो, खूप एन्जॉय वगैरे करून जातोय आता. तर तुम्हाला दाखवू शकतो मी हे बाकीचे बाकीचे मागे मित्रपरिवार आहे.
हे आपले मित्र परिवार आहे मागे. आम्ही सगळ्यांची पुढे चालत आहे. चला भेटू मग लास्टला, तुम्हाला दाखवतो आम्ही सती मायची जत्रा. जय कांदे. चला
याचा मित्र आहे, इथे जंगलात भेटला तो. अरे अरे बाप, तो पण येतोय का काय? हे बघा किती छान आहे. तर इथं तो शेतकऱ्याचा शेतामध्ये राहतो. तिकडनं येता येता आम्हाला भेटला. ए चल रे.
जाऊ दे माले, जाऊ दे रे, माले.
तर मित्रांनो, चला पुढे जाऊन बघूया आणखी काय आहे.
चला, चला.
सर्वीकडे जंगल जंगल आहे आणि यात्रेला जायला खूप उशीर होतोय. तर आता मित्रांना पाण्याची पण ताण लागली, तर पुढे जाऊन बघतो विहीर वगैरे मिळेल तर चांगली आहे.
बाबा, आम्ही आकाश पुढे चालत होतो, आम्ही आकाश मागे. चला, आम्ही लोकं जाऊ द्या. भेटू नंतर आम्ही.
भाऊ नसा हात भाऊ पाय बाय ना सतीदेवी भेटा ना. आता कोणी करणार करतो इथे आव करता पाय बाय वाणी
हो माय
पाय बाय वाणी हाऊस करा नाही भाऊ. हा करा नाही पुरी करा नाही.
सोन्यास नीट उतर. हा
लवण धरा लवण.
बर अरे ठिबक मग पाणी पिन टाकू बरोबर आहे.
बराबर
हम्म.
बेकार पडतो इथला गंधा पडतो ना आपण. मी कसा तरी चोर पाय चोरली ना. मित्रांनो, जास्त मेहनतीने बनवलेला आहे हा ब्लॉग, तर जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
जय खानदेश. चला भाऊ. वर हात नकला.
आपला देश जय खानदेश. तर मित्रांनो, आता कुटुंब जवळ आहेत बोरीस.
मनावाले
आता म्हणजे इथून दहा पंधरा किलोमीटरवर आहेत अजून. तर मित्रांनो, आता पाणी वगैरे भेटलं, सर्वांनी पाणी वगैरे पिलं.
चला रे. ये काय ते भाऊ. चला.
खेड्याचा पाहिजे बरं बारा
एकदम बारीक कैसे पावसान एकदम कच्ची मच्छी जे खांदे.
तीस रुपयातले कैरी.
तर मित्रांनो, हे बघा, हे बघा,
गोडत का?
पाणीच नाही आहे विहिरीला. तर मित्रांनो, आता आम्ही पुढे चाललो, तर बघू पुढे काय आहे काय नाही, आणखी काय नवीन नवीन काय दिसायला भेटतं काय नाही आता.
हो चला रे.
तर तुम्हाला पुढे दाखवतो. तर तर मित्रांनो, आता आम्ही रस्त्यामध्ये आहेत. तर आणखी काही मित्र मिळाले आम्हाला, तर तुम्ही बघू शकता मागे येत आहे.
चालत रे, चालत रे.
तर आणखी काही मिळ मित्र मिळाले मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता.
चला भाऊ पाच मिनिटं पोचा रस्ता आहे आमना आधी येतच आम्ही.
येस भाऊ मी
तू का पण नाही.
आम्ही चाललोच बसतो ती माझ्याकडे. हा तर यात्राशी म्हणजे जत्राशी.
तर चालून चालून खूप दमलो मित्रांनो आता.
मागे मागे होता दिसते रे ना, तिचा उतरी राहिली का
तर मित्रांनो आता खूप एक्सायटेड आहेत, कारण जत्रा यात्रा जवळ आली आता. तुम्ही बघू शकता
भाऊसन? का पाणी पीत लागेल भाऊसन, नाडे कोण मी आमला पाणी
इकडे काय रस्त्यावरती डीजे वगैरे चालू आहे.
मला
हे बघू शकता, हे बघा कसे बसलेले आहेत बघा हे झाडाखाली.
जय खानदेश भाऊ.
<laughs> खूप दमले.
जय खानदेश भाऊ, जय खानदेश, जय खानदेश.
सांग कोठे गया तू ना वादा.
हा.
पौष महिनामा जुनी जत्रा भरली, पौष महिनामा जुनी जत्रा भरली. या जत्राले या जत्राले या जत्राले तुना बोरी मायव सती मायव, तुना नवसा खेळ मायव सती मायव.
नवस पेड सुमायव सती मायव, तुला घडले येसुव मायव सती मायव. पायरी पायरीले लाव तुम्ही ज्योत, पायरी पायरीले लाव तुम्ही ज्योत, तुला बोरितले तुला बोरितले तुला बोरितले येसुव मायव सती मायव, तुला नवस पेड सुमायव सती मायव, तुला बोरितले येसुव मायव सती मायव, तुला नव सती मायव, तिला नवस फेड सुमायव सती मायव. पारी पारीले लाव तुम्ही ज्योत, पारी पारीले लाव तुम्ही ज्योत, तुला घडले तुला घडले तुला घडले येसुव मायव सती मायव, तुला नवस फेड सुमायव सती मायव. गावनी बनी सती माताची, बोरीस गावनी बनी सती माताची, काय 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 तुम्ही.
A few moments later.
तर फायनली मित्रांनो, आपण यात्रेत पोहोचलो. खूप छान वाटतंय आणि खूप यात्रा खूप भरलेली आहे. हे बघू शकता तुम्ही मागे सर्व सतीदेवी यात्रा एकदम खूप जोराने भरलेली आहे मित्रांनो. खूप एन्जॉय केला आज मित्रांसोबत. तर हा माझा सातवा ब्लॉग आहे मित्रांनो. जास्तीत जास्त सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर भाऊसनी खूप एन्जॉय केला आज.
भावांनो, आम्ही सतीदेवी यात्राला आलो होतो, ने- बोरीसला नेमदाळ्याहून आलो होतो, तर फुल एन्जॉय केला आम्ही भावांनो डायरेक्ट. तुम्ही पण या, तुम्ही पण एन्जॉय करा आणि घरी जा, सुरक्षित जा.
तर मित्रांनो, खूप एन्जॉय केला आज. तर तुम्ही बघू शकता, यात्रा खूप छान भरलेली आहे आणि खूप एन्जॉय केला आज मित्रांसोबत. तर आता देवीचं दर्शन झालं मित्रांनो. तर आता मंदिरात आलो होतो, तर तुम्ही बघू शकता.
हा ते निघतो तो टाइम.
तर मित्रांनो, आज खूप एन्जॉय केला. तर हा माझा सातवा ब्लॉग आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
कोणी नाही होत तो बापू काका होता.